नमस्कार, शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा दिवस सुरू झालेला आहे आणि दिवसाची सुरुवात मी आज सगळ्यात सुरुवातीला घर आवरून पूजा करून घेतली आणि आता दूध गरम करायला ठेवलं आहे. आता मी मस्त अशी स्ट्रॉंग कॉफी तयार करणार आहे. आज चहा प्यायची काही इच्छा होत नाही आहे, तर मी म्हटलं छान आज कॉफी करू. कॉफी पिल्यानं फ्रेशही वाटतं आणि हळूहळू मला चहाही बंद करायचा आहे, त्यामुळे म्हटलं चला आज कॉफी तरी पिऊ. आता सगळ्यात आधी तर मी काय करते, इडलीचं पीठ भिजवलेलं होतं. सगळ्यात आधी मी आता कॉफी पिऊन झाली, आता मी म्हटलं डाळ तांदूळ भिजवले होते, 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. तर याचे आपल्याला स्पंज डोसे तयार करायचे आहेत, म्हणजे रेसिपी होईल. आणि आज सुट्टी आहे तर सगळ्यांना डोसे खायची खूप इच्छा होत होती. आता हे स्वच्छ एकदा धुवून घेतले, थोडेसे पोहे भिजत घालते. पोहे टाकले ना या डोस्यांमध्ये की डोसे आणखी खूप छान होतात. हे तर भैयाने खूपच छान घेतलं रे लोकमतमधनं. ते न्यूजपेपर लावला ना आपण, त्याच्यासोबत भेटलं भैया हे बाळ आहे भाज्या धुवायचं.
हम्म. आणि आणि फ्लिपकार्टचं पार्सलचं काय झालं?
चेक कर बरं, आज 2-3 दिवस झाले मागून, अजून आलं नाही रे ते.
आज पोहे कसं काय?
अरे पोहे याच्यात टाकते, हे स्पंज डोसा कर पप्पा म्हणे.
त्याचे पोहे असतात?
छान फुलतं ते पीठ आणि त्याच्यात मग डोसे पण खूप छान होतात. चला याचं पीठ आहे एकदम छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपले जे डोसे करायचे आहेत ना आपल्याला ते खूप मस्त होतात. थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आपलं डोशाचं पीठ तर छान तयार झालंय. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त मुरण्यासाठी 5 ते 7 तास ठेवून द्यायचं. हे पीठ तर मुरेलच, पण तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढे भांडे पटकन धुवून टाकते. एवढंसं काही केलं तर इतके भांडे पडतात रे.
अरे हळूहळू जरासं.
अरे मला जायचं बाहेर, भाजीपाला घ्यायला. आज भाजी झाली आणि मी नाराज. बाळा गिलक्याची मसाला गिलका करू का?
हा. कर. Short recipe.
शॉर्टला आणि जेवायला काय करायचं? रेसिपी म्हणजे जेवायला पण करायचं ते ना.
गिलक्या मला नाही आवडत यार. कर आता. आता हे काय?
खोबरं किसते गिलक्याच्या भाजीसाठी.
मसाला गिलके करते ना,
मॅगी मसाला टाकायचा.
तर कशाचे काही नसतं टाकत बाळा.
अरे लय भारी लागन.
फक्त भेंडीत आणि पत्ताकोबीतच मॅगी मसाला चांगला लागतो.
आपण एक्सपेरिमेंट करू.
असा एक्सपेरिमेंट मी नाही करू शकत, सॉरी.
Welcome welcome. पण काय त्याची चटणी झाली?
नाही बेटा, मसाला आहे हा गिलक्याच्या भाजीचा.
मसाला आहे का? मला वाटलं चटणी. ते कुठे होती आता?
डायनिंग टेबलवर किचन आपण भाजी झाल्यावर.
ते झाली का? मला खूप भूक लागली यार.
नाही व्हायची आहे थांब, 5 मिनिटात लगेच शिजतात बेटा गिलके.
काय मम्मी यार.
गिलके शिजायला काहीच वेळ नाही लागत.
आणि दही आणलं?
दही पण आणलेलं.
एवढा मोठा आंबा?
अरे त्या भाजीवाल्या दादांनी दिले. आज त्यांनी आंबे आणले होते, मल्लिकार्जुन आंबे आहेत म्हणे, खाऊन पहा खूप गोड आहेत. म्हटलं पाहू दे.
आंबा आहे की काय?
बघ ना केवढा मोठा आहे, 1 किलो 2 आंबे मावले ते. चला तर मग आता संध्याकाळ झाली, आपण आपल्या इडलीचं पीठ, आपल्या डोश्याचं पीठ मुरलंय का ते नीट बघून घेऊ. किती छान आपलं पीठ मस्त मुरलंय आणि छान फुगलंय. त्यात आपण थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं आपण त्यात तेल ॲड करायचं आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स करून घेतलं, थोडा वेळ झाकून ठेवू, तोपर्यंत आपण भाजी करून घेऊ. भाजी करण्यासाठी मी पॅन ठेवलाय गॅसवर. आपलं तेल गरम झालं की आपण त्यात सगळ्यात आधी मस्त मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की त्यात थोडासा कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकून घेऊ. त्याला छान लाल होईपर्यंत परतून घेऊ. आपला कांदा छान लाल झालाय, त्याच्यावर आपण थोडीशी हळदी पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकू आणि आपण बटाट्याचे जे काप करून घेतले, उकळून घेतलेले आहे आधी बटाटा आणि मग याचे काप करून घेतले, ॲड करायचे आणि मस्त भाजीला एक दणदणीत अशी वाफ काढून घेऊ. आपल्या भाजीला वाफ येते तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी मी पहिले 1 चमचा दही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते. त्यानंतर मी इथं डाळवं, खोबरं आणि शेंगदाणे थोडेसे भिजत घातले होते, ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. त्यात आपण चवीनुसार थोडीशी साखर ॲड करायची आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू आणि ही चटणी छान, थोड्याशा मिरच्या टाकते मी आणि फिरवून घेऊ. आपली चटणी छान वाटून झाली आहे. मध्ये आपण तेल गरम करायला ठेवलंय, त्यात आपण थोडीशी मोहरी टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा. हा तडका आपण भाजीवर टाकून घेऊ. या तडक्यात आपण थोडासा हिंग टाकायचा आणि हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊ.
आपली मस्त बटाट्याची भाजी पण तयार आहे. आता आपण मस्त डोसे तयार करून घेऊ. आज आपल्याला छान स्पंज डोसा तयार करायचा आहे. त्यासाठी पॅन गरम करायला ठेवते. आपला डोशासाठीचं पॅन गरम होतोय तोपर्यंत तुम्ही पटकन आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमचे ब्लॉग आणि आमच्या रेसिपी आवडतात का ते कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यात आधी डोशाला थोडंसं सगळीकडनं तेल लावून घेऊ. आता आपण याच्यात छान डोसा तयार करू. आता आपण याच्यावर मस्त असे स्पंज डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर डोसे आपण छान थोडेसे डोसे पलटवून घेऊ. थोडंसं त्याच्यावर मस्त तेल टाकू. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही टाकू शकता. असे मस्त आपले डोसे तयार आहेत, ते आपण सर्व करून घेऊ. आपले मस्त स्पंज डोसे तयार आहेत. त्यासोबतची चटणी आणि बटाट्याची भाजी, त्यासोबत मी थोडासा सांबार ठेवलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you. संध्याकाळी कामावरल्यावर मी म्हटलं आपण थोडंसं इथं बाजूला एक्झिबिशन भरलं होतं, औंधमध्ये आहे पुण्यात. तर मी म्हटलं आपण हे बघायला जाऊ. तर हे एक्झिबिशन खरंच बघण्यासारखं आहे आणि इथं वस्तू पण खरेदी करू शकतो आपण. खूप सुंदर कॉटनचे ड्रेस मटेरियल आणि ते तर साड्या तर खूपच सुंदर आहे. दुपट्टे आणि नेकलेस खूप छान आहे. मला तर इथचं सगळंच काही खूप आवडलं. तर तुम्ही जर पुण्यात असाल तर नक्की एक्झिबिशनला जा आणि तुम्हाला इथून जे पण वाटलं ती तुम्ही खरेदी करू शकता, कारण की रिझनेबल रेटमध्ये खूप छान एक्झिबिशन भरलेलं आहे पुण्यात.
चला तर आजच्या व्हिडिओची आज आपण इथेच एंडिंग करूया. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत आणि नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.